नमस्कार. आज आपण पाहतोय ती कल्याणहून निघालेली स्पेशल आस्था ट्रेन अयोध्येच्या राम मंदिर दर्शनसाठी श्रीयुत कपिल पाटील, केंद्रीय मंत्री, भिवंडी लोकसभा यांनी एक स्वतंत्र ट्रेन आयोजित केली होती. रामभक्त परिवार, ज्यामध्ये कारसेवक आणि अनेक जण होते, त्यांच्यासाठी ही ट्रेन स्पेशली त्यांनी कल्याणहून अयोध्येपर्यंत अशी सर्व सुखसोयींसह अरेंज केली होती. ही ट्रेन जेवण, नाश्ता, चहा या सर्व सुविधांसह, तसेच AC मध्ये जसं पूर्णपणे अंथरूण पांघरूण, स्वच्छता याची खबरदारी घेतली जाते, त्या सगळ्याची खातरजमा करून त्यांनी भाविकांना उपलब्ध करून दिली होती. ही सर्व व्यवस्था पाहण्यासाठी ते स्वतः आणि त्यांचे कार्यकर्ते जातीने प्रत्येक डब्यामध्ये आपली सेवा देत होते. या सर्व सुखसोयींबद्दल आणि त्यांनी अयोध्येपर्यंत दिलेल्या प्रवासाबद्दल सर्व भक्तजन खरोखर त्यांचे मनापासून आभारी आहेत. या ट्रेनमध्ये तुम्ही बघू शकता, भजन मंडळी खूप छान छान भजन सादर करीत होते, ज्यामुळे आस्था ट्रेन खरोखर आस्थामय झाली होती. आम्हीही या भजनाचा मनसोक्त आनंद घेतला.
रामदास स्वामींनी म्हटलेल्या करुणाष्टकांप्रमाणेच सर्वांची अवस्था झाली होती. ती म्हणजे अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता. भजन रहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलेशी करावी, सकळ त्यजुनी भावे आस तुझी धरावी. चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना. घडी घडी बिघडे हा निश्चयो अंतरीचा, म्हणून करुणा हे बोलतो दीन वाचा. जळत हृदय माझे जन्म कोट्यानुकोटी, मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी, तळमळ निववीरे राम कारुण्य सिंधू, षडरिपुकुळ माझे तोडियाचा समंधू. या प्रवासाची सुरुवातच फार चांगल्या दिवशी झाली होती. यावर्षी 4 मार्च 2024ला सीतेचा जन्मदिवस म्हणजेच सीता अष्टमी होती. या दिवशी आम्हाला अयोध्येला जणू काही भगवान श्रीराम आणि सीतेने बोलवूनच घेतले.
दुसऱ्या दिवशी ही रामदास स्वामींची नवमी. हा दिवस सुद्धा करुणाष्टक म्हणत तसेच वेगवेगळ्या प्रकारची रामाची भजनं म्हणत, हरिपाठ म्हणत, तसेच भावार्थ रामायणाचे वाचन करत अतिशय उत्साहात सर्व भाविक व्यतीत करत होते.
आदी प्रजाजनांना संतुष्ट केले. नंतर वशिष्ठ ऋषींजवळ त्यांचे वेदापासून धनुर्वेदापर्यंत अनेक विषयांचे अध्ययन सुरू झाले.
मी कविता पटेल या पूर्ण 7 दिवसाच्या प्रवासाचे अपडेट तुम्हाला देत राहीन. भेटूया दुसऱ्या भागात.
श्रीरामासह सर्व बंधूंचे त्यांच्या 16व्या वर्षी.
जय श्रीराम.